माझ्या मैत्रिणींनो, आपण इथे आषाढ स्पेशल मस्तपैकी चिकन दम बिर्याणी बनवलेली आहे आणि चिकन टिक्का पण बनवलेला आहे. पूर्ण व्हिडिओ बघा आणि रेसिपी तुम्हीही अशी बनवून बघा. पुढे श्रावण चालू होईल, एक महिना प्रत्येकाच्या घरी नॉनव्हेज बंद असतं. तर आता 8 दिवस बाकी आहे, तोपर्यंत तुम्ही अशी बिर्याणी आणि टिक्का बनवून बघा. अगदी दाना दाना मोकळी झालेली आहे आपली बिर्याणी आणि सोबत चिकन टिक्का मस्तपैकी आणि पुदिना चटणी बनवलेली आहे. आज आपण मस्तपैकी दाणेदार मोकळी होणारी बिर्याणी बनवतोय आणि एकदम सोप्या पद्धतीने कशी बनते ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. त्याच्यासाठी ते आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे बिर्याणीसाठी. नंतर टिक्कासाठी ते 1 किलो चिकन घेतले. हे दोघं स्वच्छ 3-4 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला मॅरिनेशन करायचं आहे. तर मॅरिनेशन करताना सगळ्यात आधी आपल्याला हळद लावून घ्यायचं आहे. हे बिर्याणीचं आहे. नंतर मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ चवीनुसार. आणि टिक्कासाठी याच्यात पण मीठ टाकून घेतलं आहे आपण. याच्यात हळद नाही टाकायची. आता आपल्याला अर्धा अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आणि हे आहे बिर्याणीचं, याच्यात पण आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे. याच्यात पण अर्धा लिंबू पिळून घ्यायचं आहे. बी पडली ती काढून घ्यायची. हे फर्स्ट मॅरिनेशन आहे आपलं आता आधी. त्याच्यानंतर आपण लसूण आलं हे पण टाकणार आहोत. ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हळद मीठ लावलेले आहे. 10 मिनिट राहू देऊ आपण. हे मिक्स करून घेतलं, मीठ आणि लिंबू पिळलेलं टिक्काचं आपण तयार केलेलं आहे. आता याच्यात आपल्याला आलं दळून घ्यायचं आहे, म्हणजे वाटण करून घ्यायचं आहे. नंतर लसूण, हे आपलं टिक्का बिर्याणी दोघांसाठी आहे. त्याच्यात आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे 1 चमचा. त्याच्यातच कोथिंबीर पण वाटण करून घ्यायचं आहे. हे पण आपल्याला मॅरिनेशन लावायचं आहे.
ते वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता हे आपण जे बिर्याणीसाठी मॅरिनेशन केलं त्याच्यात टाकून घेऊया. इथे आपण 3 चमचे टाकले. नंतर जे टिक्काचं आहे त्याच्यात पण आपण 3 चमचे टाकून घेऊया. थोडं पाणी टाकून वाटण करून घेतलं आहे. आणि हे बाकीचं जे उरलेलं आहे ना ते आपण ज्यावेळेस बिर्याणी बनवू ना त्यावेळेस पण वापरायचं आहे. आता हे मॅरिनेशन राहू द्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला वेळ असल्यास तेवढा वेळ ठेवा, 20-25 मिनिट. आता टिक्कामध्ये ना आपल्याला घरचा हा मसाला आहे, 2 चमचे आपण टाकून घेतला आहे. नंतर लाल चटणी 2 चमचे, ते मिक्स करून घेऊया. आता याच्यातच आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. 3 चमचे आपण दही टाकून घेतलं आहे. याच्यात पण दही टाकून घ्यायचं आहे. आणि आता ते मिक्स करून आपल्याला याच्यात हा रेडीमेड टिक्का मसाला येतो, हा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे रेडीमेड येतं, आपण जिथे चिकन घेतो ना ते देतात हे मसाला पॅकेट. तर आपल्याला बाकी इतर काही जास्त कुठले पीठ वगैरे वापरायची काही गरज नसते. हे बघा, झालं आता याचं मॅरिनेशन कंप्लीट आहे टिक्काचं. याच्यात आता काही टाकायची गरज नाही आहे. टिक्काचं आता मी 1 तास ठेवणार आहे, तोपर्यंत आपण बिर्याणी बनवू. बिर्याणीचंही आपण हे जे मॅरिनेशन केलं आहे ना याला 10-15 मिनिट राहू द्यायचं, तोपर्यंत आपण बिर्याणीची तयारी करूया. आता बिर्याणीसाठी हा फोडणीत आपण कांदा वापरणार आहोत, लांब कापून घेतलेला आहे. 2 कांदे मोठ्या साईजचे कापलेले आहेत. नंतर इथे पण आपण 2 कांदे कापून घेतले लांब स्लाईसचे आणि एक टमाटा कापून घेतलेला आहे. हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर याच्यात आपल्याला लसूण आलं टाकायची गरज नाही आहे, कारण आपण लसूण आलं पेस्ट आधीच करून घेतली आहे, मॅरिनेशनला लावलं आहे आणि शिल्लक पण आहे. आता फक्त आपल्याला हा कांदा टमाटा दळून घ्यायचा आहे. आता इथे आपण कुकर ठेवलेला आहे, वाटण तयार झालेलं आहे कांदा टमाट्याचं. याच्यात आपण आता तेल टाकून घेऊया.
5-6 चमचे आपण तेल टाकून घेतलं आहे. तेल तापू द्यायचं. आता याच्यात आपण हा लांब कांदा कापून घेतलेला टाकून घेऊया. कांदा छान शिजण्यासाठी आणि लाल होण्यासाठी मीठ टाकायचं. आणि आता कांदा आपल्याला लाल होऊ द्यायचा आहे. अगदी झटपट बनते बिर्याणी मस्तपैकी. कांदा आपला आता छान फ्राय झालेला आहे. त्याच्यात आपण हे कांदा टोमॅटो जे वाटण करून घेतलं होतं ना ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यात आहे ना आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. त्याच्यात घरचा 5 चमचे मसाला आपण टाकून घेतला आहे. तुम्ही किती वाटीची बनवताय त्याच्यानुसार हा मसाला टाकायचा असतो. आता मी 4 वाटीची बनवते, त्याच्यासाठी 5 चमचे मसाला टाकून घेतला आहे. नंतर इथे बिर्याणी मसाला 2 पॅकेट टाकून घ्यायचं आपल्याला. आणि हे सगळं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मसाले छान मस्त फ्राय झाले की त्याच्यात चिकन शिजवायचं आहे आपल्याला. म्हणजे आपण शिट्टी वगैरे नाही करणार आहोत, याच्यातच चिकन शिजू द्यायचं. त्याच्यामुळे पीसला आहे ना खूप छान चव येते. 2-3 मिनिट आता फ्राय होऊ देऊ. तर याच्यात आपल्याला हे चिकन टाकून घ्यायचं आहे मॅरिनेशन केलेलं. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण आधी सूप बनवून जर बिर्याणी केली ना त्या पीसला म्हणजे चिकनच्या पीसला एवढी टेस्ट लागत नाही. पण असं मॅरिनेशन करून आणि आधी सगळी फोडणी एकत्र करून जर चिकन शिजवलं ना त्याला टेस्ट खूप छान येते. एकदा अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा. तर काय करायचं आहे आपल्याला वाफेवर शिजू द्यायचं आहे, पाणी वगैरे टाकायचं नाही. वरती झाकण ठेवायचं, याच्यावर पाणी ठेवायचं आपल्याला. आता मीडियम गॅसवर आपल्याला शिजू द्यायचं आहे आणि नंतर मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे चिकन शिजवायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. आता आपण 10 मिनिट छान मस्त चिकन वाफू दिलेलं आहे. आता हे झाकण काढूया. हे बघा त्याचंच पाणी सुटलेलं आहे.
हां, मस्त असं मसाल्यात चिकन शिजवल्यामुळे ना चव खूप छान येते. आता याच्यात आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून चिकन शिजू द्यायचं आहे. तरी 20 मिनटात चिकन शिजून जातं आणि नंतर मग आपण बिर्याणीची लेअर लावणार आहोत. आणि याच्या झाकणावर पाणी ठेवायचं वरती, म्हणजे छान वाफ बसते. पुन्हा झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे आपल्याला. तर इथे आपण चिकन आहे ना 70 ते 80% शिजवून घेतलेलं आहे. जास्त गाळ पण नाही द्यायचं त्याचं, असं शिजू द्यायचं आपल्याला. आणि आता आपण लेअर लावून घेणार आहोत. इथे आपण बासमती तांदूळ घेतलेला आहे. 20 मिनिट आधी भिजवून ठेवला आहे पाण्यामध्ये, आधी धुवून घेतला आणि पाण्यात भिजवून ठेवलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, लेयर्स लावून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे लसूण आलं पेस्ट आहे ना, ही टाकून घ्यायची आहे. आपण लेयर्स लावणार आहोत, त्याच्यात हे मिक्स करून घेऊया. बाकी तर सगळं आपण टाकलं आहे. आणि ह्यावेळेस आहे ना आपण किती वाटीची बिर्याणी करतोय त्याच्यानुसार मिठाचा अंदाज करून घ्यायचा आहे, कारण ते तांदूळाला बरोबर तेवढं मीठ यायला पाहिजे. हे कुकरमधलं चिकन काढून घेतलं आहे पातेल्यात. आता कुकरमध्ये आपल्याला आहे ना तूप टाकून घ्यायचं आहे. आता लेयर्स लावण्यासाठी आपल्याला आधी चिकन टाकून घ्यायचं आहे, रस्सा आणि चिकन. आता आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे एकदा तांदूळाची लेअर, एकदा चिकन रस्सा, चिकन असे लेयर्स लावायचे आपल्याला. तर व्हिडिओ मोठा होणार त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगून देते की असे लेयर्स लावून घ्यायचे आपल्याला. आणि प्रत्येक वेळा लावलं की त्याच्यावरून तूप टाकायचं आहे आणि कोथिंबीर, आणि पुन्हा असं तांदूळ टाकून घ्यायचं आहे, वरून तूप टाकायचं, म्हणजे अशी दाणेदार मोकळी होते आणि अगदी छान टेस्ट येते त्याची. आणि कोथिंबीर टाकायचं. पूर्ण लेयर्स लावून झालेलं आहे आणि वरून तूप टाकून दिलेलं आहे. आता आपण ही कणिक भिजवून घेतलेली आहे. कणिक आहे ना आपल्याला वरती झाकण लावायच्या ऐवजी असं लावायचं आणि एक प्लेट ठेवणार आहोत. आता पूर्ण कणिक लावून झालेली आहे. आता आपल्याला हे प्लेट ठेवायची त्याच्यावर आणि पुन्हा हे काठाला पॅक करून घ्यायची, म्हणजे वाफ नाही निघायला पाहिजे. तर अशी दम बिर्याणी तुम्ही बनवून बघा, खूप छान मस्त टेस्टी लागते. तर कमी गॅसवर आपल्याला 25 मिनिट होऊ द्यायचं आहे आणि वरती एक जड वस्तू ठेवायची. 25 मिनिटानंतर तुम्हाला झाकण उघडून दाखवू द्यायचे कणिक काढून. आता बिर्याणी होते तोपर्यंत आपण टिक्का बनवून घेऊया. इथे तेल टाकून घेऊया पॅनमध्ये.
अगदी कमी तेलात मस्तपैकी छान टिक्का तयार होतो, जास्त ऑइली होत नाही, कारण तळून फार ऑइली होतो. आता याच्यात आपल्याला हे टिक्काचे पीस सगळे ठेवून घ्यायचे. आता हे पीस सगळे ठेवून घेते. आता कमी गॅसवर आहे ना शिजू द्यायचं आणि 5-5 मिनिटात पीस उलट करूया. झाकण काढूया आणि मस्तपैकी उलट करून घेऊया आणि कमी गॅसवर छान शिजू द्यायचे. अगदी 10 ते 15 मिनिटात छान शिजतात ते. पुन्हा झाकण ठेवून शिजू द्यायचे. आता 25 मिनिट आपण होऊ दिलं आणि गॅस बंद केला आणि 10 मिनिट बंद गॅसवर राहू दिलं. हे बघा, तुम्ही बघू शकतात आपली बिर्याणी मस्तपैकी एकदम छान दाना दाना झालेली आहे. अजून ती गरम आहे, वाढून दाखवते तुम्हाला. हे बघा माझ्या मैत्रिणींनी, अगदी दाना दाना बिर्याणी आपली मोकळी झालेली आहे आणि खायला खूप टेस्टी लागते. याचे पीस पण खूप टेस्टी लागतात, कारण आपण सगळं मसाल्यामध्ये त्याला शिजू दिलेलं आहे ना आधी मॅरिनेशन करून, त्याच्यामुळे खूप टेस्टी लागते ही बिर्याणी. अगदी मस्त दाना दाना आपली बिर्याणी मोकळी झालेली आहे. पीस अगदी मस्त छान सॉफ्ट शिजले. टिक्का आपला मस्तपैकी छान सॉफ्ट शिजलेला आहे. 5-5 मिनिटात आपण टर्न करून त्यांना शिजून घेतलेलं आहे. पीस अगदी मस्तपैकी शिजलेला आहे. हे बघा, तुकडा व्हायला लागला आता. बिर्याणी सर्व करून झाली, आता आपण टिक्काही सर्व करूया. मस्तपैकी गरमागरम. तर माझ्या मैत्रिणीनं आपला इथे मस्तपैकी सॉफ्ट टिक्का शिजलेला आहे, बघू शकता. मस्तपैकी पुदिनाची चटणी तयार केलेली आहे. मस्त खूपच टेस्टी टिक्का तयार झालेला आहे. आणि माझ्या मैत्रिणींना तुम्ही नक्की, तर जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी नक्की हा चिकन बिर्याणी आणि चिकन टिक्का बनवून बघा. मस्तपैकी अगदी फर्स्ट क्लास झालं आहे. आणि आधी मसाल्यामध्ये शिजवल्यामुळे काय होतं ना, आपली बिर्याणी एकदम छान टेस्टी बनते. हे बघा, अगदी दाना दाना मोकळी झालेली आहे. तर ही रेसिपी नक्की तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. अगदी मस्तपैकी छान टिक्काही तयार झाला, अगदी कमी तेलात तयार झालेला आहे. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही कुठली रेसिपी मिस नाही करणार. तर भेटू आपण अशाच चमचमीत रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.